शेतकरी बांधवांनो, मी अजित पिसाळ आपल्या नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता, आज आपण चिकमहूद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या ठिकाणी महादेव पाटील यांच्या शेतावरती आलेलो आहेत आणि त्यांनी हे इथे बाग पाहिल्यावरती पूर्णपणे अतिशय उत्तमरित्या आणि 20 वर्षापासून त्यांनी नेटाफिमचं ड्रीप या ठिकाणी यूज केलेलं आहे आणि त्यांच्या तोंडूनच ऐकून घेऊयात की ते या ड्रिपचा किंवा या पूर्ण द्राक्ष पिकामध्ये पाणी व खत व्यवस्थापन कसे करतात. तर नमस्कार पाटील साहेब, तुमची ओळख करून द्या आपल्या शेतकरी बांधवांना.
नमस्कार. मी महादेव अगतराव पाटील, राहणार चिकमहूद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. चिकमहूद क्षेत्रातलं हे द्राक्षीचं पीक 5 एकर माझं आहे. पण हे लागण 2004ची, 2004पासून ही रुष्टाक लावल्यानंतर ह्याच्यात खरबूज घेतलं आणि ही कलमं मारून ही द्राक्षी म्हणजे नेटाफिम ड्रीप 2003ला अक्षय कृषी केंद्र महूद बुद्रुक बंडकर आबा यांच्याकडं 2003ला त्यांनी हे पूर्ण सेट बसवला. हे सेट बसवून जवळजवळ 20-21 वर्ष झालं, पण हा लोखंड गंजलं, ही तारा गंजल्या, पण ड्रीपला तसं तसंच अजून आज रोखला चांगला आहे. नळी पूर्ण वल्ली तरी आज मायक्रोट्यूब होती, पण ते बिलकुलसुद्धा खराब झालेलं नाही. हे नेटाफिमचं वैशिष्ट्य यांच्याकडं हे करून घेतलेलं ध्यानात घ्या. त्यापासून ही आजपर्यंत तसंच तागायत आहे.
अरे वा.
हां, पण हे द्राक्षाची परत हे जर रिकटिंग 2017ला केलं मी आणि परत बाग अजून हाय अशीच वर उभा केली, पण ड्रीप बदललेलं नाही.
छान. आणि एक आता खत पाणी व्यवस्थापन नासाठी किंवा तुम्हाला हे नेटाफिमचं तुम्ही ड्रिप यूज केलेलं आहे, तर तुम्हाला आता हे साधारण अंतर 300-400 फूट असेल तर सुरुवातीचं 500 फूट आहे.
नाही नाही, टोटल 500 फूट आहे. म्हणजे 500 फूट आहे.
तर सुरुवातीच्या ड्रिपरमध्ये आणि शेवटच्या ड्रिपर हां.
एकसारखं पाणी, 4 लिटरचं हे ड्रिपर आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
हां, 4 लिटरचं ड्रिपर आहेत, व थोडंसं अंतर जास्तच आहे ध्यानात घ्या. म्हणजे 225 फूट, 200 फुटापर्यंत चालवायला पाहिजे होतं, पण 225वर आम्ही नेलं अंतर, तरी व्यवस्थित आहे.
ओके. तरी एक समान पाणी.
हां, प्रेशर देऊन व्यवस्थित. पण आज नाही, आज ही 20 वर्ष, 21 वर्ष आहे चालू.
अरे
आज 20 वर्षाचं ड्रिपर बी आहेत तसंच तसं. क्वचित गेलेलं 50 वर्षाकाठी एक 50 धरा, 50 ते 60 टोटल लागतात.
तरी एक साधारणपणे तुम्हाला म्हणजे नेटाफिमचं तुम्ही 20 वर्ष ड्रीप यूज करताय. आपला PCJ यांच्या शेतावरती नेटाफिमचा आपला 4 LPH 4 litre ताशी हा ड्रिपर आपण प्रेशर कॉम्पेन्सेटिंग ड्रिपर यूज केलेला आहे. तर त्यांच्या म्हणण्यानुसार की पूर्ण क्षेत्रावरती एक साधारण 20 वर्ष झाले तरी ड्रिपरचं जो फ्लो आहे तर तो एक समान आहे. त्याच्यावरून तुम्ही ठरवू शकता की नेटाफिम ड्रीप केल्यावरती सर्व शेतकऱ्यांना फायदा होतो.